नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप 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 स्वागत आहे. आज आपण अतिशय खमंग कुरकुरीत अशा कोबीच्या वड्या बघणार आहोत. आवाज ऐकून तर तुमच्या लक्षात आलं असेल की किती छान कुरकुरीत ह्या बनवून तयार झाल्यात. बऱ्याचदा काहींना कोबीची भाजी आवडत नाही, तर त्यासाठी हा मस्त पर्याय आहे. अगदी मोजक्या साहित्यात खूप छान वड्या बनवून तयार होतात. रेसिपीला सुरुवात करूया. महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कोबी लागेल. अगदी छोट्या आकाराचा गड्डा घेतलाय. व्यवस्थित पानं निवडून आणि चॉपरमध्ये हा मी बारीक करून घेतला. बारीक केल्यानंतर दोन पाण्याने स्वच्छ धुवून, पिळून किंवा निथळून घेतला आणि मग मिक्सिंग बाउलमध्ये काढला. आता यामध्ये काही पिठं घालायची आहे, ज्यामध्ये मी अगोदर जास्त प्रमाणात चाळलेलं बेसन पीठ घेतलंय दीड कप. ज्या वाटीने मोजत असाल कपने त्याच वाटीने आपल्याला बाजरीचं पीठसुद्धा घ्यायचं आहे. अर्धा कप इथे मी बाजरीचं पीठ घेतलं आहे. याऐवजी ज्वारीचं पीठ घेऊ शकता, पण त्याने थोडं जरासा वातडपणा येतो. बाजरीचं पीठ छान खमंग लागतं. रंग येण्यापुरती हळद, अर्धा चमचा चवीपुरती लाल तिखट, एक मोठा चमचा पांढरे तीळ, त्यानंतर धणेपूड घातली मी अर्धा चमचा, खलबत्त्यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा मीठ घालून हे मी वाटण ठेचून घेतलं होतं. ते साधारण दीड चमचा यामध्ये घातलंय. भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर एक छोटा चमचा ओवा असा हातावर चोळून घालायचा. याचा खूप छान सुवास येतो वड्यांमध्ये, आवर्जून वापरा. चवीपुरतं मीठ घातलंय आणि अगदी चिमूटभर यामध्ये सोडा घालायचा, कारण ज्या वेळेला आपण हे मिश्रण वाफवू ना त्यावेळेला ते हलकंसं नरम होईल किंवा जाळी पडेल, जास्त कडक होणार नाही. आता इतकं सगळं साहित्य चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कोबी आपण स्वच्छ धुवून घेतलाय, त्यामुळे त्याला ओलावा आहे. त्याच ओलाव्यामध्ये मी अगोदर हे बेसन पीठ चांगलं मिसळून घेते आणि त्यानंतर जसं जसं गरज पडेल तसं तसं यामध्ये पाणी घालून छान आपण मिश्रण तयार करून घेणार आहोत. आता साधारण बघा अशा प्रकारे हे मिश्रण तयार झालंय. आता हे वाफवायचं आहे, तर इथे मी डबा घेतलाय आणि त्याला तेल लावून घेतलं व्यवस्थित. यामध्येच आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित टाकून घेणार आहे. जर तुम्हाला याचे मुटके करायचे असतील तर मोठमोठ्या आकारामध्ये याचे मुटकेसुद्धा तुम्ही वळून ते जाळीवर किंवा होल असलेल्या प्लेटवर टाकून वाफवून घेऊ शकता. तर आता ह्या डब्यामध्ये संपूर्ण मिश्रण मी भरलं आहे. कढाईमध्ये साधारण तांब्याभर पाणी आहे, त्यामध्ये स्टँड ठेवला आहे आणि स्टँडवर हा डबा आपल्याला ठेवायचा आहे. वरतून झाकण ठेवून कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटांकरिता आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे मिश्रण. एक साधारण मध्यम आचेवर मी हे वीस मिनिटांसाठी व्यवस्थित वाफवून घेतलं आहे. वीस मिनिटं झालेली आहे, तुम्हाला इथे दाखवते. मध्यभागी यात सुरी टाकून बघायची व्यवस्थित हे मिश्रण शिजलं आहे की नाही, आणि थोडंसं कच्चं राहिलं असेल तर आणखी तुम्ही पाच ते दहा मिनिटांसाठी वाफवून घेऊ शकता. पण पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आरामशीर हे मिश्रण वाफवलं जातं. आता चांगलं थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतरच डब्यातनं आपण काढणार आहोत. अगदी गरम गरम तुम्ही डब्यातनं काढायचा प्रयत्न केला तर हे तुटूसुद्धा शकतं.
जर तुम्ही हे मिश्रण असं तयार करून याच्या वड्या पाडून आणि डीप फ्रीजमध्ये ठेवल्या ना तर अगदी सात ते आठ दिवसासाठी राहतात आणि जेव्हा पाहिजे तेव्हा ह्या वड्या तुम्ही डीप फ्राय करून खायला घेऊ शकता. तर याच्या छान आता चौकोनी वड्या मी पाडून घेतलेल्या आहे आणि त्या आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायच्या आहे. तर वडी जास्त मोठी वाटते मला, तर त्याचे मी असे दोन तुकडे करून घेतलेत. तेलामध्ये थोडंसं मिश्रण टाकून बघितलं, तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आता एक एक वडी टाकून चांगली आपण तळून घेणार आहोत. जर कमीत कमी आचेवर तळल्या गेली ना तर खूप तेलकट होते, त्यामुळे मध्यम तापलेल्या तेलामध्ये आणि मध्यम आचेवरच आपल्याला ह्या वड्या छान लालसर खरपूस अशा खमंग होईपर्यंत तळून घेणार आहोत. छान यांना कुरकुरीतपणा यायला हवा. अगदी मस्त खरपूस अशा ह्या वड्या तळून तयार झालेल्या आहेत. टोमॅटो केचप बरोबर किंवा नुसत्या खायला गरमागरम खूप छान लागतात. नक्की रेसिपी ट्राय करून बघा. आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.